Kolhapur शहरातील राजारामपुरीतील काही कॉलन्यांमध्ये गेल्या तीन महिन्यांपासून पाणीच येत नव्हतं. त्याबाबत परिसरातील नागरिकांनी महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडे वारंवार अर्ज, तक्रारी करूनही काहीच फरक पडला नव्हता. शेवटी शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या शहर प्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे यांच्यासह नागरिकांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या Kolhapur आतील जनता दरबारात तक्रार दाखल केली. त्यानंतर खडबडून जागं झालेल्या महापालिका यंत्रणेनं या परिसरात पूर्ण क्षमतेनं पाणीपुरवठा सुरू केलाय. Kolhapur आतील राजारामपुरीत आठव्या आणि नवव्या गल्लीत सुमारे चाळीस पेक्षा जास्त अपार्टमेंट आहेत. यात Sunshine Park, Basavaraj apartment, Rajput complex, Gungaurav apartment, Charushila apartment, Gajanan अपार्टमेंटसह इतर अपार्टमेंटचा समावेश आहे. नळाला पाणी येत नसल्यानं नागरिकांना टँकरनं पाणी विकत घ्यावं लागतं, परंतु रितसर महिन्याला पाणी बिलही भरावं लागतं. त्यामुळं नागरिकांमधून संताप व्यक्त होत होता. महापालिकेला निवेदन देऊन आणि वारंवार आंदोलन करूनही फरक पडला नव्हता. अखेर Kolhapur आत आल्यानंतर जनता दरबार भरवलेल्या विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडे प्रतिज्ञा उत्तुरे, महेश उत्तुरे यांच्यासह नागरिकांनी तक्रार केली. त्यावर दानवे यांनी अतिरिक्त आयुक्त केशव जाधव, जल अभियंता नेत्रदीप सरनोबत यांना चोवीस तासात पाणी पुरवठा सुरळीत करून त्या संदर्भातील अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. त्यानंतर महापालिकेची यंत्रणा गतिमान झाली. वॉल्व्हसह इतर दुरुस्त्या आणि पाईपलाईनची कामं करण्यात आली आणि महापालिकेकडून पाणी पुरवठा सुरळीत झाला. दरम्यान राजारामपुरीतील नवव्या गल्लीतील अनेक घरांमध्ये पावसाळ्यात पाणी घुसतं. त्या ठिकाणी स्टार्म वॉटरचं काम करण्याचे आदेशही विरोधी पक्षनेता दानवे यांनी शहर अभियंता हर्षजित घाटगे यांना दिले. यावेळी डॉक्टर सुजित मिणचेकर, जिल्हाप्रमुख संजय पवार यांच्यासह नागरिक उपस्थित होते.